नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तीस मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात देखील होत असते. आणि या शुभ दिवशी आपण काही गोष्टी या आवर्जून कराव्या, नक्कीच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. गुडीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी आपण अवश्य काही गोष्टी या कराव्या. यासोबतच या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायचे आहेत. तर असेच काही उपाय आपल्याला प्रभावी गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहे, तर ते कोणते आणि कसे करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, अभ्यंग स्नान करावे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद अवश्य टाकावी. असे म्हटले जाते की अशा शुभ दिवशी आपण असं केल्याने आपला शुक्रग्रह बलवान होतो आणि त्यामुळे अवश्य शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. तुम्ही रोज देखील टाकू शकता, पण आपल्याला रोज शक्य नसतं, तर त्यामुळे तुम्ही अशा शुभ दिवशी अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. यासोबतच सूर्याला या दिवशी अर्घ्य अवश्य अर्पण करावे. आपल्या आयुष्यामध्ये सूर्याचे खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि त्यामुळेच अवश्य सूर्याला देखील अर्घ्य अर्पण करावे. आपला आत्मविश्वास वाढ वाढवावा, मान सन्मान मिळावा त्यासाठी आपल्याला सूर्याची उपासना करायची असते आणि गुडीपाडवा हा देखील सण सूर्याला अर्घ्य देण्यासाठी असतो. सूर्यदेवांची उपासना या दिवशी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. गुढी उभारण्याआधी आपल्याला आपल्या घरातील देवघरातील देवपूजा ही अवश्य करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला गुढी ही उभारायची आहे. तर जेव्हा आपण गुढी उभारत असतो त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा, आपल्या कुलदेवीची पूजा, कुलदेवाची पूजा, त्यांचा मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. त्यांची पूजा त्यांच्या साक्षीने आपल्याला गुढी ही उभारायची असते. गुढी ही चैतन्याचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्या प्र त्या गुढीमध्ये प्रजापती लहरी जास्त प्रमाणामध्ये सामावलेली असते आणि ते आणि त्या आपल्यापर्यंत याव्या त्यासाठी आपल्याला या दिवशी उपाय सेवा देखील करायची आहे. तर देवपूजा झाल्यावर गुढी उभारायची आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपलं संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि त्यासोबतच आपला मुख्य दरवाजा देखील आवर्जून स्वच्छ करायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यासोबतच आंब्यांच्या पानांचं आणि अशोकाच्या पानांचं तोरण देखील आपल्याला लावायचं आहे किंवा कवड्यांचं लावलं तरीही चालेल. यासोबतच मुख्य दरवाजावर एक छोटा दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला हे सर्व नित्यकर्म करायचे आहे. या दिवशी काही शुभ वस्तू खरेदी देखील तुम्ही करू शकता. देवघरातील ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तूंचे देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, कारण हा दिवस अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि त्यामुळे या दिवशी का कोणतीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. यासोबतच गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीयंत्राची स्थापना देखील तुम्ही करू शकता. त्यासोबतच या दिवशी ब्रह्मदेवाने स या सृष्टीची निर्मिती केली होती आणि त्यामुळेच या दिवशी पूजा अर्चा सेवा करण्याचे खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी शिजवलेली हरभरा हरभऱ्याची डाळ आणि कडुलिंबाचे नैवेद्य दाखवण्याची देखील पद्धत आहे गुढीला. यासोबतच या दिवशी लिंबाच्या पानांना खूप कडुलिंबाच्या पानांना देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी थोडा तरी लिंबाचा पाला हा चावावा, जेणेकरून उन्हाळा आपल्याला बाधत नाही असे म्हटले जाते. आणि जो काही नैवेद्य दाखवलेला असतो गूळ आणि हरभऱ्याचा, तर तो थोडा तरी आपण घरातील सर्वांनी खायचा, जेणेकरून आपल्याला उन्हाळा बाधणार नाही. त्यानंतर कडुलिंबाला कडुलिंबाचा फाटा आपण जेव्हा गुढी गुढीखाली उतरवल्यानंतर त्या गुढीमध्ये संपूर्ण प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये असतात, आकृष्ट झालेल्या असतात आणि त्यामुळे त्यात जो कलश आपण वापरतो तर तो तांब्याचा, स्टीलचा जो असेल तुमच्याकडे तो तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो तुमच्याकडे तांब्याचा असेल तर तांब्याचाच तुम्ही वापरा. तर जेव्हा आपण गुढी खाली घेतो, खाली उतरवतो तेव्हा त्या तांब्यामध्ये संपूर्ण दिवसभरामध्ये ज्या प्रजापती लहरी आहेत तर त्या त्याच्यामध्ये सामावलेल्या असतात आणि त्यामुळेच आपल्याला त्या तांब्यामध्ये आपल्या घरातील धान्य भरून ठेवायचं आहे, कारण यामुळे आपल्या धान्यामध्ये वाढ होते. तर ते धान्य आपल्याला रात्रभर आपल्याला तसंच त्या तांब्यामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्या जे धान्य साठवलेलं आहे तर त्या धान्यांमध्ये आपल्याला हे धान्य टाकायचं आहे. यासोबतच या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे. कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही दानधर्म केले तरीही चालेल. दान करताना हे यथाशक्ती तुम्ही करू शकता, ज्यांना गरज आहे तर त्यांना तुम्ही दान करू शकता. त्यानंतर जो कडुलिंबाचा पाला आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो. तर तो कडुलिंबाची पाने ही पूजा झाल्यावर म्हणजे आपण जेव्हा संध्याकाळी गुढी उतरवतो तर तेव्हा एक एक पानं प्रत्येकाने खा आणि त्यासोबतच या दिवशी तो पाला धन धान्यामध्ये ठेवावा, तर यामुळे धान्याला कीड लागत नाही, धान्यामध्ये वाढ होते. यासाठी ह्या कडुलिंबाची पाने हे आपल्या धान्यामध्ये ठेवले जातात. यासोबतच तुमच्या तिजोरीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. त्यासोबतच हे लिंबाची पाने एकवीस पाने घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन दोन एक एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. जितके असेल तितके तुम्ही घेऊ शकता. तर हे सर्व आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घ्यायचे आहे आणि ते नाणे देखील ठेवायचं आहे आणि तुम्ही लॉकरमध्ये हे सर्व ठेवू शकता. तर ज्यांना कोणाला आर्थिक चणचण घरामध्ये असेल तर ती आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. वर्षभर देखील तुम्ही हे ठेवू शकता आणि तुम्हाला वाटलं की ते पाने खराब झाले आहे तर ते तुम्ही काढून विसर्जित करू शकता आणि पुढच्या वर्षी जेव्हा गुडीपाडवा येईल तर त्या दिवशी तुम्ही परत हा उपाय करू शकता. तर अवश्य तुमच्या घरामध्ये जर आर्थिक अडचणी खूप असतील तर ता तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. अत्यंत शुभ आणि प्रभावी असा हा उपाय आहे आणि हे उपाय गुढीपाडव्याच्याच दिवशी आपल्याला करता येतात. त्यासोबतच तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर कोणालाही करायला सांगू शकता आणि सुतक विटाळ असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. यासोबतच सेवा देखील आपल्याकडनं या दिवशी झालीच पाहिजे. तर दिवसभरामध्ये तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यासोबतच विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण देखील करू शकता. हनुमान हनुमान चालिसाचे देखील पठण किंवा श्रवण करू शकता. आणि ज्यांना शनी साडेसाती आहे तर त्यांनी अवश्य हनुमान चालिसाचं पठण किंवा श्रवण अवश्य करा. रोज देखील तुम्ही करू शकता. तर यामुळे अवश्य तुम्हाला त्याचा चांगला अनुभव बघायला मिळेल मिळेल. यासोबतच नवार्ण मंत्राचा देखील जप करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर या सर्व सेवा आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला नवीन वर्षाची सुरुवात या सेवेने आपल्याला करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.